श्री हनुमानाचा पाळणा. पहिल्या दिवशी झाला आनंद, मायांजनी होती वनात, शिव शिव जप करी मनात, पोटी जन्मले बाळा हनुमंता, जो बाळा जो जो रे जो. पोटी जन्मले बाळा हनुमंता, जो बाळा जो जो रे जो. चैत्र महिन्यात पौर्णिमेला बाळा मारुती आला जन्माला, फळ समजला वरी सूर्याला, जो बाळा जो जो रे जो. फळ समजला वरी सूर्याला, जो बाळा जो जो रे जो. सूर्य धराया मारुती गेला, इंद्रयुद्धासी धावून आला, वज्र मारिले उजव्या कुशीला, इंद्राने मारुती मूर्छित केला, जो बाळा जो जो रे जो. इंद्राने मारुती मूर्छित केला, जो बाळा जो जो रे जो. पिता वायू हो धावून आला, बाळ हनुमंत हाती घेतला, एक क्षण वारा बंद तो केला, वर मागुनी घेतो देवाला, वज्रदेह करी बाळा मारुतीला, जो बाळा जो जो रे जो. वज्रदेह करी बाळा मारुतीला, जो बाळा जो जो रे जो. अंजनी माता सांगते खून, बाळा आहे तुला गुप्त कैपिन, जो ओळखेल ही तुझी जन्म खून, जाऊनी धरावे ताचे चरण, जो बाळा जो जो रे जो. जाऊनी धरावे त्याचे चरण, जो बाळा जो जो रे जो. रावणाने सीता पळविली लंकेत, राम रानात शोधू लागला, हनुमंत त्याच्या दृष्टी पडला, जो बाळा जो जो रे जो. भेटले दोघे रामा लक्ष्मण, ओळखली वानराची गुप्त खून, मारुतीला झाली आठवण, प्रभू रामचंद्राचे धरिले चरण, जो बाळा जो जो रे जो. प्रभू रामचंद्राचे धरिले चरण, जो बाळा जो जो रे जो. दास हनुमंत लंकेत गेला, सीतामाई होती अशोकवनाला, रामाची मुद्रिका दावी मातेला, सीतामाईच्या चरणी लागला, जो बाळा जो जो रे जो. सीतामाईच्या चरणी लागला, जो बाळा जो जो रे जो.
मारुती बोले सीता मातेस, आज्ञा द्यावी फळे खाण्यास. अशोकवनाचा केला विध्वंस, जो बाळा जो जो रे जो. अशोकवनाचा केला विध्वंस, जो बाळा जो जो रे जो. मारुती गेला रावण सभेला, शेपटीचे आसन रचू लागला. रावणापेक्षा तो उंच जाहला, जो बाळा जो जो रे जो. रावणापेक्षा तो उंच जाहला, जो बाळा जो जो रे जो. रागा क्रोधाने रावण बोलला, आज्ञा दिली राक्षसा सेनेला. मारून टाका या वानराला, जो बाळा जो जो रे जो. मारून टाका या वानराला, जो बाळा जो जो रे जो. ब्रह्मदेवाने केले टिपण, मारुतीने केले लंका दहन. सीतामाईच्या चरणी लागून रामा हाती दिले ब्रह्मा लिखाण, जो बाळा जो जो रे जो. रामा हाती दिले ब्रह्मा लिखाण, जो बाळा जो जो रे जो. मारुती जन्मला पाळणा गाईला, तन मन धन लागे चरणाला. रामा स्मरता राम नाम जपता, झुला झुलवा अंजनी सुता, जो बाळा जो जो रे जो. झुला झुलवा अंजनी सुता, जो बाळा जो जो रे जो.